पाहिलं कोणी देव? पण मानवी रूपीत मी देव पाहिलाय, ते माझ्या देवतांचा रूपात पाहिलाय. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपात पाहिलाय मी देव. कारण समाजासाठी जे करायचंय सगळेच राजकीय लोक करतात, म्हणजे माझे महाराज साहेब करतात, जे माझे दैवत करतात, ते कोणी करत नाही, लक्षात ठेवा. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत जेवढे येतील लोक, मग ते कोणत्या तालुक्यातून आहेत, कोणत्या जिल्ह्यातून आले, हे महाराज साहेबांनी आतापर्यंत कधी विचारलं इतक्या वर्षामध्ये. आलेल्या लोकांना होईल तेवढं त्यांच्यासाठी काम करणं, त्यांच्यासाठी फोन करणं, वेळ प्रसंगी समोरच्या अधिकाऱ्यांना दम देणं, हे महाराज साहेबांनी करून समोरच्याची कामं पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि मॅक्झिमम म्हणजे 99% महाराज साहेबांनी जे फोन केले ते लोकांनी का सांगितले ते कामं झालेले आहेत, लक्षात ठेवा. आता काही लोकांना वाटतंय सुशील मोजर रक्षक प्रतिष्ठान चालू केले, हे रक्षक प्रतिष्ठान मी 7 वर्षापूर्वी चालू केलेले आहे. आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी. शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे. मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून कधीही उभं राहायचं नाही, इच्छा नाही आणि भविष्यातही नाही. आणि मी कधीच कोणत्या राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधीही कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही, मला जायचंही नाही. जे मी करतोय, जे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी करतोय लक्षात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत त्यांचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. कारण माझे महाराज गावोगावी जाऊ शकत नाही, ते खासदार आहेत, त्यांना हौस जावं लागतं. आता आज इथे दिल्लीमध्येच आहेत आणि ते गावोगावी जाऊ शकत नाही, तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो. तर काय बोलतात लोक की त्यांना उभं राहायचंय मला इलेक्शनला, मला कधी उभं राहायचं नाही, मला राजकारण आवडत नाही, मी कुठे उभं राहणार नाही, लक्षात ठेवा. हे मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे. आताही तुमच्या माध्यमातून, माझ्या पत्रकार बांधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या शहरी भागातला, माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा, तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात. तिथे कोणतीही अडचण निर्माण झाली तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात. अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे आपण. परदेशामध्ये काय लोक व्यवसाय निमित्त आहेत, नोकरी संदर्भात आहेत. मी 6 वर्ष व्यवसाय निमित्त परदेशामध्ये होतो. माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय 20-21 देशामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे 20-21 देशामध्ये माझं जाणं येणं कायम होतं.
तर त्या संदर्भात तिथे पुढे गेलो तर माझा मराठी भाषिक, माझा मराठी माणूस, माझ्या ग्रामीण भागातला माणूस, माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला, माझ्या परीने होईल तेवढं त्यासाठी मी काम करतो. अनेक लोकांचे परदेशामध्ये पगार अडकलेले असतात, काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात. त्या ठिकाणी दुबई पोलीस कडून असू दे, दुबईत काही शेख असू दे, माझे अत्यंत मित्रांचे संबंध आहेत, माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केले आणि करत आहोत आणि करत राहणार. मित्रांनो, मध्ये आमच्या डॉक्टर, आता डॉक्टरने सांगितलं आणि म्हणजे दुबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मी घेतो, हो घेतो. प्रथा म्हणून एक संस्था तिथली आहे, ते सागर पाटील म्हणून आहेत ते आणि मी, असा सर्व खर्च कष्टाने केलेला पैशाचा कष्ट तिथं म्हणजे मी तो खर्चाने तिथं करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू दे, छत्रपती संभाजी महाराज जयंती असू दे, मोठ्या उत्सवात आपण तिथे साजरी करतो. आणि मला मित्रांनो तुम्हाला सांगायला आनंद होईल की आपल्या मराठी माणसाबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, केरळाचे लोक हेही त्याच्यामध्ये सामील होतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते, आपल्या जिल्ह्यापुरते नाही, तो सगळ्या जगामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. माझं नशीब समजतो मी की त्यांची जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले, मी त्यांना मदत केली किंवा मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती, हे माझं नशीब समजतो. लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा वाडीत, त्या ठिकाणी पण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करणार मी, लक्षात ठेवा. चार लोकांचे 400 लोक करायचे माझ्या माझ्यामध्ये, लक्षात ठेवा. चार लोक असू द्या, चार लोकांचे 400 लोक कशी करायचे मला माहिती. आपलं सामाजिक काम करायचं, लक्षात ठेवा. मध्ये आमचे आता मध्ये अधिक जाधव आमचे मित्र बोलले, अधिक पाटील, की राजकीय काही आमदार खासदार असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून, की तुम्ही उभं राहू नका म्हणून. तुम्ही उभं राहा, मी माझ्यासाठी वचन घेतले, मला उभं राहायचं नाही म्हणून. पण तुम्हाला कुणालाही उभं राहायचं असेल तर तुम्ही मोस्ट welcome. तुम्ही कुठे कोणत्याही पक्षातून उभं राहा. एक सुशील मोजर म्हणून, एक रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी तुमच्या बरोबर कायम सदैव साथ आहे. मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. मी आहे फक्त माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊन मी त्यांच्याबरोबर आहे, लक्षात ठेवा. त्यांचा आदेश येईल त्याप्रमाणे मला वागावं लागतं, पळावं लागतं आणि ते आदेश योग्य ठिकाणी देतात. ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात. आता मी माझ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी, माझे मावळे, माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे, बंदी असे असोनी विक्री चालू आहे, सप्लाय चालू आहे, साठा चालू आहे, हे उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती हात जोडून करत आहे. जे गुटखा व्यवसाय करतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, उद्यापासून गुटखा विक्री बंद करा. थोडे दिवस देईल, मी हात जोडून सांगतोय, पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका. मी ही अजून नम्र विनंती करतोय. काय झालं हे नसता मी मला काय मी व्यसन करत नाही, निर्व्यसनी माणूस आहे. गुटख्यासाठी का केलं? आज आपल्या पत्रकार बंधू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल परवाच आपल्या बघा वरच्या जंगलामध्ये सगळं ते ड्रग्सचा साठा सापडला, सगळ्या एमडीचा साठा सापडला. किती दुर्दैव आहे हो. आपल्या जिल्ह्याचं नाव आपण वाढवतोय, छत्रपतीचे वंशज आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडतं? एमडीचा ड्रग्सचा साठा सापडतो. हे दुर्दैवी बाब लक्षात ठेवा खूप सर्वांसाठी. आता बाकी पोलीस प्रशासन त्याच्या पद्धतीने काम चालू आहे, ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे. आणि खूप दुर्दैवाची बाब आहे, जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं, सातारा जिल्ह्यामध्ये सापडला एमडीचा साठा. लोक बघताना सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात? क्रांतिकारीचा जिल्हा आहे आपला. काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले, भारतातले, सातारा जिल्ह्यामध्ये काय सापडलं? त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिशचे free of cost speaking classes चालू करतोय. ते शनिवार रविवार असतील, फ्री ऑफ कॉस्ट असतील, त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे. शक्यतो ग्रामीण भागावर फोकस करतोय मी. ग्रामीण म्हणजे शहरातली लोक वाईट असं म्हणत नाही, पण त्यातले त्यात ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा कुटुंब खूप भोळे असतात, खूप प्रामाणिक असतात, खूप इमोशनल असतात आणि एकदा शब्द दिला ना तर शब्दाला जागणारे असतात लक्षात. त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी काय आपण हॉल एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय, जेणेकरून माझ्या जिल्ह्यातला, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास व्हावं चांगल्या मार्काने, त्यांनाही UPSC MPSC crack करता यावं, म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोहोचता यावं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण रक्षक पुरस्काराच्या माध्यमातून आपण रोजगारावर फोकस करतो. रोजगार आपण प्रत्येक 3 ते 4 महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण. आता फक्त ही आचारसंहिता संपली, आता ही आचारसंहिता अजून शिथिल झाली नाही, कारण शहरी भागामध्ये अजून आहे, त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आता, कारण हायवेच्या वरती शहर भाग आला, शहर हायवेच्या खाली ग्रामीण भाग आपला आला, त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला. आता पुन्हा जर आचारसंहिता ग्रामीण भागातली लागली जिल्हा परिषद पंचायत समिती, तर त्यामुळे अजून आपला थोडा रोजगार मेळावे लांबणार आहेत, तर त्याच्यामध्ये माझ्या दैवताचा फोटो असतो ना प्रत्येक ठिकाणी, तर महाराजांचा फोटो असल्यामुळे मला आचारसंहिता भंग करता येणार नाहीये. पण हे एकदा आचारसंहितेचं भूत एकदा सगळं केलं संपलं की सामाजिक कार्याचा धडाका काय असतो ना, हे मी तुम्हाला सर्वांना दाखवून देणार, लक्षात ठेवा. जो काय खर्च असतो आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र मिळून व्यवसायातून बाजूला काढून त्यातून आपण समाजकार्यासाठी सर्व खर्च करतो लक्षात ठेवा. आता खूप आपण कार्य करत आहे, आपण शववाहिका पण घेतोय, शववाहिका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय, त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय. नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या IT कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील, त्या कंपन्या आपण इथे आणणार आहे. IT कंपन्यांचे मी मागे अनेक भाषणात बोललेलो आहे, 40 ते 45 IT कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे HR manager असतील किंवा मॅनेजर असतील, सिनियर मॅनेजर, फायनान्स मॅनेजर असे अनेक लोक माझे मित्र परिवार आहेत. आणि 6 वर्ष मी परदेशातच राहिलो, लक्षात ठेवा. त्यामुळं काही लोकांना इथे वाटतं, नाव नाही कोणाचं घेत मी, की सातारा आपला खूप मोठा आहे, साताऱ्यातले आपण खूप मोठे आहेत, आपण म्हणत तसं सातारा वागला पाहिजे. मित्रांनो, सगळी दुनिया फिरून आलोय हा सुशील मोझर, मला माहिती काय करायचं. त्यामुळं माझ्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना रोजगार मी देणार, 100% देणार, लक्षात ठेवा. मी जे करू शकतो तेवढंच बोलतो, माझ्या देवतांनी तेवढंच सांगितलंय, सुशील जे बोलू शकते तेवढंच बोल. कारण मी राजकारणी नाहीये, मी तुम्हाला बोलणार नाही, मी तुम्हाला युरोपला नेतो, लंडनला नेतो, कुठं चंद्रावर नेतो आणि त्या या कंपन्या आणतो. जे मी करू शकतो मी तेवढंच बोलतो. त्या प्रतिष्ठानच्या वैभव पोतदारांच्या ऑफिसमधून आपण रोजगारासाठी आपण तिथले जे लोक आहेत सदर बाजार भागात राहणारे, जे महिला भगिनी असतील किंवा तरुण वर्ग असेल, बेरोजगार असतील किंवा काही नोकरी करत असतील, त्यांना चांगल्या ठिकाणी नोकरीसाठी त्या ठिकाणी आपण जवळच्या जवळ आपण चालू केलं. दुसरी घोषणा करतो, येणाऱ्या हे जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन संपलं की सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचं एक मोठं कार्यालय आपण चालू करतोय, की जेणेकरून माझा फोन सकाळी 9:30 पासून रात्री 1:30 पर्यंत चालू असतो. अनेक लोकांचे मेसेज पडतात, इंस्टाग्रामवर अनेक मेसेज येतात की तुम्ही आता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे, लक्षात ठेवा. तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं, त्यांचा CV द्यायचा, त्यांचा बायोडाटा द्यायचा. पुढच्या 3, 4, 5 महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्यांना आपण पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी, बँगलोर सारख्या ठिकाणी, त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्यांना उपलब्ध करून आपण देणार आहोत. 6 वर्ष मी परदेशात राहिलेलो आहे. एक शेतकरी कुटुंबातला माणूस, दोन धरणामध्ये आमचं गाव गेलं, शिक्षणासाठी आम्ही साताऱ्यात आलो. सेंट पॉल स्कूलमध्ये माझं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यावर काही व्यवसाय केले, व्यवसायानिमित्त काय मला परदेशात गेलो, परदेशात काही व्यवसाय केले. त्यामुळं मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, खोटं बोलणारा माणूस नाही मी. तुम्ही हे पृथ्वी अशी गोल मिळते माहिती आहे, पृथ्वी अशी गोल, पृथ्वी अशी गोल फिरवायची, त्याच्यावर बोट ठेवायचं, तर कुठलाही देश होते, फक्त फक्त तिथं आयलँड आणि आदिमानव राहणारे सोडले, जंगल सोडले, तर तुम्ही कोणताही देश सांगा, त्या देशामध्ये तुम्ही सांगा दादा मला नोकरी करायची, मला व्यवसाय करायचा आहे, तिथं माझं काम आहे, तुम्हाला 48 तासात त्या देशामध्ये संपर्क साधून द्यायचं काम आहे. म्हणजे माझ्या ग्रामीण भागातला माल परदेशात जावा यासाठी रक्षक प्रतिष्ठान आहे. माझ्या ग्रामीण भागातला मुलगा मुलगी परदेशात नोकरी करावी, त्यांनी व्यवसाय करावा, यासाठी रक्षक प्रतिष्ठान लक्षात ठेवा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आणि माझे देव श्रीमंत छत्रपती उदय महाराज यांचे विचार गावोगावी पोहोचवायचे आपल्याला, यासाठी रक्षक प्रतिष्ठानची स्थापना आपण केली, लक्षात ठेवा. कोणत्याही भांडणा मारामारी करण्यासाठी, पार्टी करण्यासाठी, कोणत्याही इलेक्शनचा प्रचार करण्यासाठी, कोणाचा यासाठी इकडे जावा तिकडे, त्यासाठी रक्षक प्रतिष्ठानची स्थापना आपण केलेली नाही. आपले ध्येय धोरण खूप मोठे आहेत, प्रत्येकाने फॉर्म भरले असतील. प्रतिष्ठानची स्थापना होतात तेव्हा तुमचा डेटा सगळ्या एका साईडला आपण गोळा करतोय, त्यासाठी आपण 2 लोक वेगळी नेमलेली आहेत. काही ऑनलाईन पण लिंक आहेत, त्या ऑनलाईन लिंक पण तुम्ही मागवून घ्या, त्या पण भरा. ते राजकीयसाठी भरत नाही आपण, हे फॉर्म डेटा गोळा करत नाहीये, ते आपण गोळा करतोय. ज्यावेळेला आपण रोजगार मेळावा घेऊ, कुठं नोकरीची संधी उपलब्ध करू, त्यावेळेला त्याला बल्क मेसेज मध्ये त्याला प्रत्येकाला मेसेज जाईल. कारण काय होतं की मी सांगणार माझ्या मित्रांना, ते कोणाला फोन करणार, तेव्हा त्याला दुसरा फोन आला तर तो फोन मी स्वतः फोन करू शकत नाही, प्रत्येकाला निरोप पोहोचू शकत नाही. आता प्रत्येकाला निरोप पोहोचले न पोहोचले मला माहिती नाहीये, पण बऱ्यापैकी लोक आलेले आहेत. कारण आपण फक्त पदाधिकाऱ्यांचा आणि माझा आपण एक संवाद मेळावा हा आपण त्यासाठी आपण तुम्ही सर्वांनी आला लक्षात ठेवा. संवाद मेळाव्यामध्ये आपण खूप काही गोष्टी करणार आहोत. तर सर्व गोष्टी आता काय बोलता येत नाही तुम्हाला. तुम्हाला 3-4 गोष्टी बोलल्या मी तर उद्यापासून, उद्या भाऊ तुम्ही निवेदन द्या आणि गुटखा बंदीवर आपण मोठं आंदोलन करणार आहोत. गुटखा मी काही स्पाय कॅमेरे मागवले, तर स्पाय कॅमेरे काय असते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ऑर्डर दिले स्पाय कॅमेरे म्हणजे परवा पण येतील. मी 14-15 स्पाय कॅमेरे मागवले सगळे आणि इथून नाही मागवले, मी परदेशातून मागवले. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे मी 100% पकडणार. आणि पकडून काय त्याला आपल्याला काही बोलायचं नाही, ते फक्त झालेली क्लिप फक्त पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत द्यायची. माझ्या शहराचे आदरणीय मस्के साहेब आहेत किंवा मला जोशी साहेब SP साहेब आहेत किंवा IG साहेब फुलर साहेब आहेत, त्यांच्यापर्यंत ते फक्त आपल्याला पोहोचवायचे, बाकी काय करायचं नाही आपल्याला. आपल्याला कोणाला दमदाटी करायची नाहीये, कोणाच्या आपल्यामुळे कोणाच्या व्यवसायाला नुकसान होईल असं आपल्याला करायचं नाहीये. पण जे 2 नंबर चालू आहे गुटख्याचं जे चालू आहे, गुटख्याचा साठा चालू आहे, गुटख्याची विक्री चालू आहे, ते गुटखा खाऊन काय होतंय तुम्हाला माहिती आहे सर्वांना, कॅन्सर होते, त्याच्या कुटुंबाला भोगायला लागतं, लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, आपण बरेच काही गोष्टी बोलायच्या असतात, पण काही पुढच्या वेळेला बोलू आपण. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. माझे प्रतिष्ठानचे मावळे म्हणजे बंधुतुल्य मित्र सगळे आहेत. आपण सर्वजण आलात, सर्वांचे मी आभार मानतो. आणि रक्षक प्रतिष्ठानला तुमच्यासारख्या मावळ्यांची, तुमच्यासारख्या शाखा प्रमुखांची मला साथ हवे आणि प्रामाणिक साथ हवे. तुमची प्रामाणिक साथ द्या तर तुमच्यासाठी हा सुशील मोजर माझे देवतुल्य महाराज कायम तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे, लक्षात ठेवा. माझा सकाळी 8:30 पासून रात्री 1:30 पर्यंत फोन चालू असतो. माझा नंबर पुन्हा करून घ्या, मला काही काम सांगा, फक्त मारामारी झाली म्हणून मला फोन करू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे माझी. दुसरी गोष्ट, रोजगारासाठी तुम्ही किती फोन करा मला, मी रोजगारासाठी तुम्हाला कटिबद्ध आहे, मी वचन तुम्हाला दिलेलं आहे, मी 100% तुम्हाला रोजगार देणार, लक्षात ठेवा. कसे द्यायचे रोजगार मला माहिती आहे, तेवढा संपर्क माझा आहे. त्यामुळे आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, तुमचे खरोखर मनापासून मी आभार मानतो. कारण माझ्या रक्षक पक्षाचे पदाधिकारी तुम्ही सगळे मावळे, तुम्ही शाखा प्रमुख आहात, तर मला किंमत लक्षात ठेवा. एकट्या सुशील मोजरला किंमत नाही, लक्षात ठेवा.